गुरूचरित्र आपल्याला काय शिकवते हेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर मंडळी, कितीक सरले कितीक उरले, आयुष्याला मोजू नका. मस्त जगूया आनंदाने, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नाही पटले काही जरीही उगाच क्रोधित होऊ नका. व्यक्ती तितक्या विचारधारा, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. योग्य अयोग्य चूक बरोबर मोजमाप हे लावू नका. विवेक बुद्धी प्रत्येकाला, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. सुख दुःख हे पुण्य पापते, दैवभोग हे तोलू नका. कर्मफळाच्या सिद्धांताचा मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. खाण्याबाबत हट्टी आग्रही कधी कुठेही राहू नका. खाऊ मोजके राहू निरोगी, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. संस्काराचे मोती उधळले, पैसा शिल्लक ठेवू नका. पैसा करतो आपले परके, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. मत आपले विचार सल्ला विचारल्याविण देऊ नका. मान आपला आपण राखा, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नित्यच पाळा वेळा, सर्व वेळी अवेळी जागू नका. पैशाहूनही अमूल्य वेळा, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नाही बोलले कुणी तरीही वाईट वाटून घेऊ नका. मौन साधते सर्वार्थाला, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जगलो केवळ इतरांसाठी, कुठेच आता गुंतू नका. फक्त जगूया आपल्यासाठी, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जाणा कारण या जन्माचे, वेळ व्यर्थ हा घालवू नका. श्वासोश्वासी नामच घ्यावे, मंत्रमुळी हा सोडू नका. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.